पाण्याच्या अनुषंगानं काय करायला पाहिजे, तर मला वाटते तुमच्या एवढं चांगलं कुणीच पाणी बचतीचं महत्व सांगू शकत नाहीये. तुम्हाला माहिती असेल, गावात जर गेलात, एखाद्या शेतकऱ्याला जर विचारलं की पाणी बचत कशी करावी लागते, तर मला वाटते तो शेतकरी सांगतो की साहेब, पाणी कसं वाचवायला पाहिजे, तूप सांडलं तर भरून घेता येतं, पण पाणी सांडलं तर काहीच भरून घेता येत नाही. हे तुम्हाला माहिती आहे. म्हणून पाण्याबद्दल मला तुमच्याशी जास्त बोलायचंय. तुम्हाला माहिती असेल, इथून पुढचा 5 महिन्याचा कालखंड हा आपल्याकडे उन्हाळा असणार आहे. तसा आपल्याकडचे 12 महिन्यातले 11 महिने उन्हाळाच असतो. एक महिन्यात पडला तर पाऊस असतो, नसता पाऊस नसतो. आणि म्हणून सर्वात जास्त डोंगराळ असणारा भाग, पाण्यासाठी रात्रंदिवस युद्ध करणारा भाग म्हणून आपण अहमदपूर तालुक्याला बघतो आणि नंबर 2 ला जळकोटकडे बघतो. तर ही सगळी परिस्थिती आहे. तुम्हाला माहिती राहावं की अजून 25 वर्षानंतर आपलं 2024 चालू आहे. अजून एक 25 वर्षानंतर म्हणजे 2050 ला आपल्या भारतामध्ये 10 पैकी 8 जणाला पाणी प्यायला मिळणार नाहीये. म्हणजे आंघोळीचा तर भाग नंतर आहे. आता तुम्ही काल सर्वांनी जर ज्यांनी महाराष्ट्र टाइम्स बघितला असेल, टाइम्स ऑफ इंडिया बघितलेला असेल, आपण किती धोक्याच्या घंटेवर उभा आहेत. एक जगातलं पहिलं शहर जे की पाणी नाही म्हणून जगानं घोषित करून टाकलं, मुंबई सारखं एक शहर आहे जे म्हणजे केपटाऊन, दक्षिण आफ्रिकेतलं केपटाऊन नावाचं शहर आहे की त्या शहरामध्ये आता लोकांना पुढची 5 वर्ष आंघोळ करण्यासाठी परवानगी नाहीये, आंघोळ करण्यासाठी. मग.